साता जन्माची पुण्याई बहिणा.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स 4 ते 17 ऑगस्ट. 600 रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त 216 रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त 441 मध्ये. डोला सिल्क साडी फक्त 396 मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त 693 मध्ये. विशाल साडी 749 मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉट सेट फक्त 296 रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त 396 मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बस्तवाड सरपंचपदी संगीता कांबळे यांची बिनविरोध निवड. बस्तवाड तालुका शिरोळ येथील ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी संगीता सुधाकर कांबळे यांची बिनविरोध निवड झाली.
बस्तवाड येथील ग्रामपंचायतीच्या सरपंच श्रीमती अमाजान पाटील यांचा कार्यकाल संपल्याने त्यांनी राजीनामा दिला होता. त्यामुळे ग्रामपंचायतीच्या सभागृहात सरपंच पदाच्या निवडीसाठी ग्रामपंचायत सदस्यांची खास सभा बोलवण्यात आली होती. सभेच्या अध्यक्षस्थानी मंडल अधिकारी मच्छिंद्रनाथ कुंभार हे होते, तर या निवडीसाठी तलाठी गौरव कणवाडकर, प्रभारी ग्रामसेवक संतोष चव्हाण उपस्थित होते. प्रारंभी सरपंच पदासाठी संगीता सुधाकर कांबळे यांचे नाव सदस्या आशा नाईक यांनी सुचवलं. त्या सर्व सदस्यांनी अनुमोदन दिलं. त्यामुळे सरपंचपदी संगीता सुधाकर कांबळे यांची बिनविरोध निवड सभाध्यक्ष मच्छिंद्रनाथ कुंभार यांनी घोषित केली. यावेळी त्यांचा सत्कार मंडल अधिकारी मच्छिंद्रनाथ कुंभार यांच्या हस्ते करण्यात आला. निवडीनंतर त्यांच्या समर्थकांनी फटाक्यांची आतषबाजी केली. यावेळी जाफर पटेल, अशोक मगदूम, प्राध्यापक साहेबलाल पटेल, शब्बीर नायकवाडे, पारिसा कांबळे, सुधाकर कांबळे, अमर कांबळे, मावळत्या सरपंच श्रीमती अमाजान पाटील, उपसरपंच श्री शैल्य जंगम, बाळासू कोळी, कृष्णा कांबळे, शानाबाई लाटकर, किरण कांबळे या मान्यवरांसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.